आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
इकडे सूर्या अजून ऑफिसमध्येच होता. आज त्याची एक महत्वाची मीटिंग होती, जी संपवून तो नुकताच त्याच्या केबिनमध्ये आला होता. घरी जायचं होतं, पण डोकं दुखत असल्यामुळे तो थोडा वेळ तिथेच थांबला. त्याने स्वतःसाठी एक ब्लॅक कॉफी मागवली, जी पिल्यानंतर त्याला थोडं बरं वाटलं. त्याने घड्याळात पाहिलं तर 7:30 वाजून गेले होते. घरचे वाट बघत असतील असा विचार करून तो तिथून उठला आणि घरी जायला निघाला. पण मध्येच एका ठिकाणी त्याला काहीतरी आठवलं. तसं त्याने ड्रायव्हरला कार स्टॉप करायला लावली. त्याची ऑर्डर मिळताच ड्रायव्हरने गाडी थांबवली. सूर्याने काच खाली घेतली आणि बाहेर बघू लागला. ही तीच जागा होती जिथे राधाने त्याच्या गाडीवर दगड उचलला होता. ते आठवून तो स्वतःशीच गालात हसला. पुन्हा एकदा त्याला तिला बघायची इच्छा झाली. त्याने लगेच त्याचा मोबाईल काढला आणि दुर्वाला फोन लावला. हॅलो सूर्या, अरे निघालास की नाही? पलीकडून दुर्वाचा आवाज आला.
हा वहिनी, तेच सांगायला फोन केला होता. मला यायला थोडा उशीर होईल, तुम्ही जेवून घ्या.
सूर्या म्हणाला. बरं ठीक आहे, पण जास्त उशीर करू नकोस.
हो, काम झालं की लगेच येतो.
असं म्हणत त्याने फोन ठेवला.
चल,
तो म्हणाला. तसं ड्रायव्हरने कार स्टार्ट केली. सूर्याने गाडी राधाच्या घराच्या दिशेने घ्यायला लावली. त्यांच्या घराच्या थोड्याशा अंतरावर त्याने कार थांबवायला सांगितली. कार बंद झाली तसं त्याने काच खाली घेऊन बाहेर पाहिलं. समोर तिचं घर दिसत होतं, पण दरवाजा बंद होता. या वेळेला अर्थातच ती घरात असेल हे त्याला माहीत होतं, पण तरीही तो तिथे आला होता.
काही गोष्टी कितीही प्रॅक्टिकली हाताळायच्या ठरवल्या तरी कधी कधी मन मात्र कमजोर पडतच. तसंच काहीसं त्याचं झालं होतं. तो तिच्याशी बोलत जरी नसला तरी असा एकही दिवस नव्हता ज्या दिवशी त्याला तिची आठवण येत नव्हती. दुरून का होईना पण तो तिला पाहायचाच. तो तिच्या घराकडे बघून तिच्याच विचारात गुंग होता. तितक्यात त्यांच्या घराचं दार उघडलं गेलं. ते पाहून त्याने परत मान आत घेतली.
दरवाजा नीट लावून घे, 1-1.5 तासात येतोच आम्ही.
दिवाकर म्हणाले. आणि जेवून घे, जास्त उशीर करू नकोस. कार्यक्रम संपला की आम्ही लगेच येऊ. हो आई, तुम्ही नका करू माझी काळजी. मी दार पण व्यवस्थित लावून घेईन आणि जेवून पण घेईन, राधा म्हणाली. तिला सगळ्या सूचना देऊन दिवाकर रावांनी त्यांची बाईक स्टार्ट केली आणि रत्ना त्यांच्या पाठीमागे बसल्या. तसं ते दोघं तिथून निघून गेले. सूर्याने त्यांना जाताना पाहिलं. खरं तर हा चांगला चान्स होता तिला भेटायचा, पण मनात असूनही तो ते करू शकत नव्हता.
तू पुढच्या सिग्नलवर थांब, मी कॉल केला की मग ये.
असं म्हणत सूर्याने अंगातलं ब्लेझर काढून ठेवलं. त्याने टाय लूज केला आणि ब्लॅक गॉगल खिशाला लावत तो खाली उतरला. क्या करे, दिल है की मानता नहीं, अशी त्याची अवस्था झाली होती. तो उतरताच ड्रायव्हरने गाडी सुरू केली आणि तिथून निघून गेला. सूर्याने आजूबाजूला पाहिलं तर बरीचशी लोक येत जात होती. काही माणसं त्याच्याकडे वळून वळून बघत होती, कारण इतका सुटाबुटातला माणूस आपल्या गल्लीत फिरतोय हे त्यांच्यासाठी थोडं नवीन होतं. त्यांच्या नजरेला इग्नोर करत तो पुढे निघाला.
थोडं पुढे गेल्यानंतर त्यांच्या घराच्या ऑपोजिट दिशेला एक छोटंसं हॉटेल होतं. सूर्याने ते हॉटेल पाहिलं तसं त्याच्या डोक्यात एक विचार आला. तो तसाच चालत त्या हॉटेलजवळ गेला. हॉटेल कसलं, ती फक्त एक खोली होती ज्यात 4-5 टेबल आणि त्याच्या आजूबाजूला खुर्च्या ठेवलेल्या होत्या. समोरच त्या माणसाचा गल्ला होता आणि पार्टिशनच्या पलीकडे त्यांचं किचन होतं. ते सगळं पाहून त्याला थोडीशी किळस आली. उगीच इथे आलो असं त्याला वाटलं, पण तरीही त्याला तिथून निघावंसं वाटलं नाही, कारण सध्या तरी ती एकच जागा होती जिथून तो तिला पाहू शकत होता. हॉटेलमध्ये जास्त गर्दीही नव्हती. काउंटरवर असलेल्या माणसाचं त्याच्याकडे लक्ष गेलं तसं त्याच्या डोळ्यात चमक आली. राम राम हो साहेब, अहो या की जरा आमच्याकडचं फूड टेस्ट करून बघा, पुन्हा पुन्हा याल बघा. सूर्यजीतची पर्सनॅलिटी बघून तो माणूस जमेल तशी इंग्लिश झाडत म्हणाला. सूर्याने एकदा पाठीमागे दिसणाऱ्या राधाच्या घराकडे पाहिलं. यावेळी दरवाजा बंद होता, पण तितक्यात त्याचं लक्ष किचनच्या खिडकीकडे गेलं आणि त्याला त्यातून ती दिसली. ती भांडी घासत होती. आता जोपर्यंत ती तिथे उभी आहे तोपर्यंत तरी तो तिला पाहू शकत होता आणि त्यासाठी त्याला त्या हॉटेलमध्ये जाणं गरजेचं होतं. तिचं मात्र बाहेर लक्षच नव्हतं. ती तिच्या कामात व्यस्त होती. विदाऊट ओढणीचा पंजाबी ड्रेस, वरती बांधलेले केस, अशा साध्या अवतारात सुद्धा ती तितकीच गोड दिसत होती. तिच्याकडे बघून स्माईल करत त्याने खिशातला गॉगल डोळ्यांना लावला आणि त्या हॉटेलमध्ये पाय ठेवला. त्याला आतमध्ये आलेलं बघताच त्या काउंटरवर असलेल्या माणसाने तिथल्या एका मुलाला इशारा केला. तसं त्याने लगेच एक खुर्ची आणि टेबल साफ केलं. सूर्याने त्या खिडकीचा अँगल पाहिला. रस्त्याला सध्या तरी गर्दी नसल्यामुळे त्याला सगळं दिसत होतं, म्हणून तो त्या खुर्चीत बसला.
सूर्याचा पेहराव बघून साधं पाणी न देता त्या मुलाने लगेच एक बिस्लरीची बॉटल आणून त्याच्यासमोर ठेवली. त्या गॉगलच्या आडून सूर्या तिलाच बघत होता. थोडं अस्पष्ट दिसत होतं, पण तरीही तो बघत होता. काय पाहिजे साहेब? तो मुलगा त्याच्या शेजारी उभा राहत म्हणाला.
पीस.
सूर्याने खिडकीतून दिसणाऱ्या राधाकडे बघत उत्तर दिलं.
अरे बबलू, साहेबांना पीस पाहिजे, जा पटकन एक चिकन लेग पीसची प्लेट तयार करून आण जा.
तो काउंटरवरचा माणूस म्हणाला. तसा तो मुलगा आत निघून गेला. सूर्याचं मात्र त्यांच्या बोलण्याकडे लक्षच नव्हतं, कारण तो अजूनही खिडकीतून दिसणाऱ्या राधाकडे बघत होता. सूर्याने कोणाला संशय यायला नको म्हणून खिशातला मोबाईल काढला आणि त्यासोबतच डोळ्यांवरचा गॉगल पण काढला. मोबाईलमध्ये बघण्याच्या निमित्ताने तो मध्ये मध्ये समोर नजर टाकत होता. थोड्याच वेळात तो मुलगा एक चिकन लेग पीसची प्लेट घेऊन आला आणि त्याने ती प्लेट सूर्यासमोर ठेवली. तसं सूर्या विचित्र एक्सप्रेशन्स देत त्याच्याकडे बघू लागला.
हे काय आहे? Chicken leg piece. तुम्हीच म्हणालात ना पीस पाहिजे.
तो काउंटरवर असलेला माणूस मध्येच बत्तीशी दाखवत म्हणाला. तसं सूर्याने वैतागून कपाळावर दोन बोटं घासली. त्याला काय बोलावं तेच कळेना. आता तो नुसताच बसून राधाकडे बघू शकत नव्हता. त्या हॉटेलमध्ये बसलाय म्हटल्यावर काहीतरी घेणं गरजेचं होतं.
हे नकोय मला,
तो म्हणाला.
अहो पण पीस हेच असतात,
तो माणूस म्हणाला.
मला पीस नकोय,
सूर्या म्हणाला.
मग नुसता रस्सा पाहिजे का?
त्या माणसाने विचारलं. तसं सूर्याने डोक्याला हात लावला.
मला रस्सा, पीस, हाडकं काहीही नकोय. कॉफी मिळेल का?
सूर्या म्हणाला. काफी? तो माणूस म्हणाला.
हो.
कशी पाहिजे, काळी का गोरी? त्या माणसाने विचारलं. तसा सूर्या वैतागून त्याच्याकडे बघू लागला.
कॉफीचे पण रंग असतात?
त्याने थोडं आश्चर्यानेच विचारलं.
अव ते म्हणतात ना, काय म्हणतात रे बबल्या? त्या माणसाला काही आठवेना म्हणून त्याने त्या मुलाला विचारलं, ते व्हाईट काफी की ब्लॅक काफी? बबलूने उत्तर दिलं, हा तेच ते. तो माणूस म्हणाला, कोणती पण चालेल, फक्त त्यात साखर नको. सूर्याने पुन्हा राधाकडे बघत उत्तर दिलं, साखर नको? मग काय फक्त दूध आणि ती चॉकलेट पावडरच उकळायची का? जाऊ दे, तेवढेच 2 चमचे साखर वाचली माझी. तो माणूस पुन्हा स्वतःशी बडबडला आणि त्याने बबलूला इशारा केला तसं सूर्याच्या समोर असलेली प्लेट उचलली गेली आणि तो आत निघून गेला. सूर्या पुन्हा त्या खिडकीकडे बघू लागला. राधाची भांडी घासून झाली तसं तिने नॅपकिनने हात पुसला. अगदी काहीच वेळात तो मुलगा कॉफीचा कप घेऊन आला आणि त्याने सूर्यासमोर तो कप ठेवला आणि निघून गेला. पण सूर्या मात्र अजूनही राधाकडे बघत होता. तिने किचन ओटा क्लीन केला आणि किचनची खिडकी लावून घेतली. पण जशी तिने खिडकी लावली तसं सूर्याच्या चेहऱ्याचे एक्सप्रेशन्स बदलले. त्याला तिचा रागच आला. त्याने वैतागून खाली पाहिलं तर एक मोठा कप भरून कॉफी ठेवलेली होती. ती कॉफी कमी दूधच जास्त वाटत होतं. हे काय आहे? त्याने परत माणसाला विचारलं. काफी, त्या माणसाने उत्तर दिलं. त्याने कॉफीला काफी म्हटलेलं बघून सूर्याला हसूच आलं. त्याने तो कप उचलला आणि उठून काउंटर जवळ आला. त्याने तो कप त्या माणसाच्या समोर ठेवला आणि खिशातून 2000ची नोट काढत समोर ठेवली. ही कॉफी तुम्हीच प्या, हे घ्या पैसे, सूर्या म्हणाला. अहो पण तुम्ही तर घेतलंच नाही, मग कसले पैसे? तो माणूस म्हणाला. तुम्ही मला इथे थोडा वेळ बसू दिलं त्याचे. बरं मला एक सांगा, नेहमी तर या रस्त्याला खूप गर्दी असते, आज इतकी शांतता कशी? सूर्या आजूबाजूला बघत म्हणाला. अजून 9 पण वाजले नव्हते, पण तरीही बरीचशी घरं आज बंद होती. रस्त्याला पण फार काही वर्दळ नव्हती.
अहो ते की नाही, 2 गल्ली सोडून आज एक लग्न आहे आणि गोरेंच्या घरी आज हळदीचा कार्यक्रम पण आहे. इथे जेव्हा पण काही कार्यक्रम असतो ना तेव्हा सगळ्यांना चूलबंद आमंत्रण असतं, म्हणून सगळे तिकडेच गेलेत. त्यामुळे या गल्लीला शांतता आहे.
त्या माणसाने उत्तर दिलं.
अच्छा, म्हणजे दिवाकर मामा आणि कोहिनूर मामी पण तिथेच गेले वाटतं. म्हणजे राधा निदान 2 तास तरी घरात एकटी आहे,
तो मनातच म्हणाला.
ठीक आहे, thank you,
तो म्हणाला आणि तिथून जाऊ लागला. तितक्यात त्या माणसाने पुन्हा त्याला आवाज दिला.
हो साहेब, हे घ्या तुमचे पैसे. आम्ही कोणाकडून फुकट पैसे घेत नाही. धंदा छोटा आहे पण तो आम्ही प्रामाणिकपणेच करतो,
तो माणूस म्हणाला. तसं सूर्याच्या चेहऱ्यावर स्माईल आली. त्याचसोबत त्याचं लक्ष एका दिशेला गेलं. एका बंद दुकानाच्या पुढच्या पडवीत एक कुटुंब त्याला दिसलं. कुटुंब म्हणजे एक बाई होती आणि तिच्याजवळ दोन मुलं होती. त्यातला एक मुलगा रडत होता. 4-5 वर्षाचा असेल कदाचित. त्याला कदाचित भूक लागली असावी म्हणून तो रडत असावा.
ते पैसे राहू द्यात. आणि त्या तिथे ती 2 मुलं दिसतायत ना, त्यांना आणि त्यांच्या आईला इथे बोलवून जेवू घाला,
सूर्या म्हणाला. तसं त्या माणसाने त्या दिशेला पाहिलं.
ठीक आहे साहेब.
आता त्या माणसाच्याही चेहऱ्यावर आनंद पसरला. सूर्या तिथून निघाला आणि चालत तिच्या घरासमोर आला. खिशातला गॉगल काढून त्याने पुन्हा डोळ्यावर चढवला. त्याला आत तर जावंसं वाटत होतं, पण हिंमत होत नव्हती. इकडे राधाने किचनमधलं राहिलेलं काम आवरलं आणि स्वतःसाठी जेवणाची प्लेट बनवली. प्लेट बनवून तिने फ्रीजमधून पाण्याची बॉटल काढली, पण तितक्यात तिचं लक्ष फ्रीजच्या कोपऱ्यात गेलं. तसे तिचे डोळे भीतीने मोठे झाले, कारण तिथे एक साप होता. त्याला बघून तिचे हात थरथर कापायला लागले. तिला ओरडायचं होतं, पण तोंडातून शब्दच फुटत नव्हते. ती तशीच घाबरून एक पाऊल मागे सरकली.
साप! ती कशी बशी ओरडली आणि तिने तशीच बाहेर धूम टोकली. इकडे सूर्या हो नाही हो नाही करत तिच्या दरवाजाजवळ पोहोचला होता. तितक्यात त्याने आतून तिच्या ओरडण्याचा आवाज ऐकला. तसा तो घाबरला. तो दारावर थाप मारणारच होता. तितक्यात तिने दरवाजा उघडला. ती पाठीमागे बघून पुढे पळत असल्यामुळे सरळ जाऊन त्याला धडकली. तिचं लक्ष त्याच्याकडे गेलं आणि आता साप पाहिल्यावर घाबरली होती त्यापेक्षाही जास्त घाबरून ती त्याच्याकडे बघू लागली. कदाचित साप पाहिल्यामुळे आपल्याला दृष्टीभ्रम होतोय की काय असं तिला वाटू लागलं. तिचा विश्वासच बसत नव्हता की दारात उभा असणारा व्यक्ती सूर्य आहे. साप! ती त्याच्याकडे बघून म्हणाली. तिच्यासाठी तो व्यक्ती अजूनही दुसराच होता, कारण तिला वाटत होतं की हा आपला भास आहे.
साप नाही, मी सूर्या,
तो म्हणाला. तशी ती पुन्हा डोळे मोठे करून त्याच्याकडे बघू लागली. तू खरंच इथे आहेस?
हो,
त्याने उत्तर दिलं. तसं तिने बाहेर डोकावून पाहिलं. जास्त माणसं नव्हती. ते बघून तिने पटकन त्याचा हात पकडून त्याला घरात ओढलं आणि दरवाजा बंद करून घेतला. दरवाजा बंद करताच तिने त्याला मिठी मारली. साप! ती त्याच्या छातीवर डोकं टेकवत म्हणाली. अजूनही तिचं अंग थरथर कापत होतं.
अगं मी सूर्या, तुला माझ्यात साप दिसतोय का?
अरे तू साप नाही, किचन मध्ये साप आहे. पण तिच्या तोंडून हे वाक्य ऐकून आता त्याचे डोळे भीतीने मोठे झाले.
अगं बावळट मुली, म्हणजे साप घरातच आहे आणि वरतून तू मला पण घरात ओढलेस, डोक्यावर पडलीयस का?
तो म्हणाला आणि सरळ तिला स्वतःपासून बाजूला करत जिन्याचा रस्ता पकडला. जिना चढताना बघून ती मात्र गोंधळून त्याच्याकडे बघू लागली, कारण तो तिला खाली सोडून एकटाच वर पळाला होता.
तो भरभर जिना चढून वर गेला. तसा तिला राग आला आणि ती पण त्याच्या मागे पळाली. ती वर आली तर तो छातीवर हात ठेवून मोठमोठे श्वास घेत होता. यू घाबरट, तुला लाज नाही वाटली मला असं खाली एकटीला सोडून येताना? ती आल्या आल्यास त्याच्यावर बरसली.
आणि तुला लाज नाही वाटली घरात साप असताना मला पण घरात ओढायला?
तो म्हणाला. तसे तर तुम्ही पाटील खूप मोठ्या मोठ्या बाता मारता आणि एका सापाला घाबरलास? मला वाटलं तू माझी मदत करशील म्हणून मी तुला घरात ओढलं आणि तू मलाच खाली सोडून वरती पळून आलास.
ए बाई, तो साप आहे, माझा बालमित्र नाही की त्याला मी म्हटलं जा आणि तो चुपचाप निघून जाईल. त्या सापाला काय माहित मी पाटील आहे ते.
मला वाटलं नव्हतं तू इतका घाबरगुंडा असशील.
आता कळलंय ना, मग गप्प राहा, नाहीतर तुझ्या आवाजाने तो पायऱ्या चढून वरती यायचा.
तो वरती नाही येणार, तू खाली जाणार आहेस. चल त्याला आपण बाहेर काढू. ती त्याचा हात पकडून त्याला खाली जाण्यासाठी फोर्स करत म्हणाली.
तू काय डोक्यावर पडली आहेस का ग? मी कुठेही येणार नाही हा, मला सापाची खूप भीती वाटते.
तो स्वतःचा हात सोडवून घेत म्हणाला. तू येणार आहेस, चल गुपचूप. असं म्हणत तिने पुन्हा त्याचा हात पकडला आणि त्याला ओढतच खाली घेऊन जाऊ लागली. नाईलाजाने तो तिच्यासोबत खाली आला, पण किचन मध्ये जाण्याचं काही त्याच्याकडून धाडस होईना.
तुमच्याकडे बीन आहे का?
तो पाठीमागून तिच्या खांद्याला पकडत पुढे डोकावत म्हणाला. का? तिने विचारलं.
आपण बीन वाजवली असती म्हणजे तो आपोआप बाहेर गेला असता ना.
त्याने उत्तर दिलं. तशी ती रागात त्याच्याकडे बघू लागली. साप आहे तो, इच्छाधारी नागिन नाही.
अरे हा, ती तर माझ्या पुढे उभी आहे ना,
तो म्हणाला. तसं तिने रागातच हाताचा कोपरा त्याच्या पोटात मारला.
सॉरी सॉरी, भीतीमुळे काय बोलतोय ना माझं मलाच कळत नाहीये.
तो पोटाला पकडत म्हणाला.